नमस्कार, चला आज आपण पाहूया उपवासाची एकदम चटाकेदार थाळी. त्या थाळीमध्ये तुम्हाला गोड, तिखट, एकदम मऊ आणि एकदम कुरकुरीत असे सर्वही पदार्थ मिळणार आहेत. तर चला तर मग एकदम चटाकेदार आणि सर्वांना आवडणारी ही उपवासाची थाळी आज आपण करणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहेत बटाटे. तर मी एक तास पूर्वी हे बटाटे उघडून त्याच्यावरचे साल काढून छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही किसून घेतल्या तरीही चालेल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा कप आपल्याला शाबूचं पीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर घालायचं आहे चिली फ्लेक्स आणि घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये मिरची पावडर. आता इथं मी हिरव्या मिरच्या वापरलेल्या नाही, थोडंसं काळवटपणा येतो त्यांनी. आता जे उपवासाला चालतं ते मीठ याच्यामध्ये घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि जे बटाट्याचा ओलसरपणा असते ना त्याच्यामध्ये त्याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी वगैरे दुसरं काहीही घालायचं नाही. या पद्धतीने जर आपला एक छान असा गोळा येतो. आता याच्या मी पुऱ्या करून घेणार आहे. हवं असेल तर तुम्हाला याचे तुम्ही थालीपीठसुद्धा करू शकता. म्हणजे याच पद्धतीने लाटून घ्यायचं आणि तव्यावर भाजून घ्यायचं, ते एकदम छान आणि हे फुगून टम असे होतात. तर आज आपण इथं थाळी एकदम चमचमीत करणार आहोत, त्याच्यासाठी पुऱ्या करणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, आपण एकदम जाडीचं किंवा एकदम पातळ असं लाटलं नाही, साधारण असं लाटून घेतलेलं आहे. आणि या पद्धतीने एका गोल वाटीने वगैरे आपल्याला याच्या पुऱ्या करून घ्यायच्यात, म्हणजे क्रॅक वगैरे त्याला पडणार नाहीत आणि एकसारख्या आपल्याला पुऱ्या ह्या मिळतील. तर तुम्ही पाहू शकता याला आपण पीठ वगैरे काहीही न लावता छान असं लाटून घेतलेलं आहे. या पद्धतीच्याच आपल्याला ह्या पुऱ्या मिळालेल्या आहेत. आता काही छोट्या आकाराच्या झाल्यात, काही मोठ्या आकाराच्या झाल्यात. तर तुम्ही पाहू शकता आपल्या सर्वही पुऱ्या ह्या करून झालेल्या आहेत. आता तळायला आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तर तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम पाहिजे, त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला तेल सुरुवातीला कडकडीत गरम करायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला ह्या पुऱ्या घालून घ्यायच्यात. हलकंसं तेल गरम झालेलं असेल ना तर तेलकट होते पुरी, त्याच्यामुळं काय करायचं छानसं तेल गरम होऊ द्यायचं. गरम तेल झालं पुरी याच्यामध्ये सोडून दोन्हीही साईडला अधूनमधून आपल्याला याला पलटून छान अशी याला क्रिस्पीनेस येऊजेपर्यंत तळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आपल्या ह्या पुऱ्या तळून होत आता, बिलकुलही तेल पित नाही तर आणि एकदम चवीला छान लागणाऱ्या ह्या पुऱ्या आपल्या तळून झाल्यात. आता एक रेसिपी झाली, करू दुसरी. त्याच्यासाठी लागणार आहेत बटाटे. तर पहा इथं मी 2 बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ज्याचे साल ना एकदम पातळ असते ना या पद्धतीचे घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये स्टार्चसुद्धा कमी असतो आणि एकदम पांढरं शुभ्र आपल्याला ते मिळतात. तर काय करायचे, दोन्हीचेही साल काढून झाले की या पद्धतीने याला कट करून घ्यायचं आहे. आपल्याला जाडीचे एकसारखे पाहिजेत, आकार लहान मोठा आला तरीही हरकत नाही. आता आपण याचे फ्रेंच फ्राईज करणार आहोत. तर पहा या पद्धतीने आपल्याला याला कट करून घ्यायचे आहेत. तर हलक्या जाडीचे आपण करणार आहोत. तर पहा सर्वही आपले कट करून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कोमट पाण्यामध्ये थोडंसं एक 5 मिनिटासाठी उकळून घ्यायचं. उकळून झाल्याच्या नंतर एक कपडा घ्यायचा आणि या पद्धतीने एका कपड्यावर हे घालून छान असं याला कोरडं करून घ्यायचं आहे, म्हणजेच पुसून घ्यायचं. छान असे हे कोरडे झाले की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे शाबूचं पीठ. आता सुरुवातीलाच मी शाबू एक 2 कप छान असा भाजून बारीक वाटून घेतलेला होता. त्याच्यामधलं आपल्याला इथं अगदी थोडंसं म्हणजे 4 चमच पीठ इथं घालून घेतलेलं आहे. पीठ घालून झालं की याला आपल्याला काय करायचं आहे, लगेचच तळायचं आहे. तर तेल छान कडकडीत गरम हवं, याच्यासाठी सुद्धा तेल छान गरम झालं की हे याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि छान याला तळून घ्यायचे आहे. तर सुरुवातीलाच पलटायचं नाही, छान असे याला कडकपणा येऊजेपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला थोडासा जास्त वेळ लागतो, एक 7-8 मिनिट लागू शकतात तळण्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही 7-8 मिनिटाच्या नंतर मस्त असे आपले हे फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. उपवासाला सुद्धा हे खाण्यासारखे आहेत आणि एकदम चटपटीत असेच राहतात. तर पहा इथं आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तयार झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण घातलेलं आहे मिरची पावडर, जे तुम्हाला उपवासाला चालते ना ते शेंबे लावून किंवा मीठ तुम्ही जे काही घालू शकता. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हवं असेल तर तुम्ही मसालेसुद्धा घालू शकता. जर उपवासाला चालत असतील तर जिरे पावडर, धने पावडर हे सुद्धा वापरू शकता. तर छान असं याला लावून घ्यायचं. तर आपली दुसरीसुद्धा ही रेसिपी तयार झालेली आहे. आता राहिले गोड. आता त्याच्यासाठी आपल्याला काय करायचे, गोडाची रेसिपी करायची. त्याच्यासाठी आपण इथं घेतलेला आहे नारळाचा भुगा असतो ना तो घेतलेला आहे आणि साखर घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी थोडीशी कमी अशी साखर घेतली. त्याच्यामध्ये साखर भिजत जेपर्यंतच आपल्याला पाणी घालायचं आहे, साखरेच्या अगदी थोडंसं वर येईल इतकं पाणी घालायचं आहे. आता दोन्हीचं प्रमाण म्हणसाल तर 200 ग्राम आपला साखर आहे, 200 ग्राम, तर 250 ग्राम हे खोबऱ्याचा बुरादा म्हणजे खोबऱ्याची किसच आहे, थोडीशी बारीक आहे.
तर पाहू शकता तुम्ही, आपल्याला काय करायचे, याला चाचणी करून घ्यायची आहे. चाचणीला फार कमी वेळ लागतो, एक तारच आपल्याला चाचणी करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता थोडंसं हाताला चिपचिप लागलं ना आपण लगेचच काढून घेऊ. खोबऱ्याची चाचणी खूप अशी घट्टसर राहत नाही आणि चाचणी ही या किसवर घालून घ्यायची आहे. घालून झाली की छान याला सर्व बाजूला लावून घ्यायची आणि या पद्धतीने आपल्याला याचे गोल गोल छान असे लाडू बनवून घ्यायचे. हे लाडू 8 ते 10 दिवस असेच टिकतात. थोडेसे वाऱ्याला ठेवायचे, हवेला अर्धा एक तास, नंतर डब्यामध्ये भरून ठेवले की 8 ते 10 दिवस याला काहीही होणार नाही. कोणताही उपवास असेल तर खायला एकच नंबर लागतात. तर पाहू शकता आपले हे लाडू तयार झालेले आहेत. त्याची गोडाची दुसरी डिश आपल्याला करायची आहे रेसिपी, ती म्हणजे खीर. त्याच्यासाठी मी इथं अर्धा लिटर दूध छान असं उकळून घेतलेलं आहे. आता उकळलं, उकळी फुटली छाला की एक दाटसरपणा येतो, त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे शाबू. तर पहा एक वाटी छोटीशी आहे, त्या वाटीने इथं मी शाबू घालून घेतलेला आहे. छान भिजत घालायचा, भिजलेला शाबू याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. चांगलं याला शिजवून घ्यायचं, एक 4 ते 5 मिनिट लागू शकतात. हातावर थोडंसं याला दाबून पाहायचं तर छान असा मऊ झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, त्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर पाऊण वाटी इतकी मी साखर घातलेली आहे. तुम्ही कमी जास्त तुमच्या इच्छेनुसार याला करू शकता. तुम्हाला गोड जसं हवं आहे ना तसं केल्या तरीही चालेल. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये केसर घालून घेतलेलं आहे. बाजूला मी थोडंसं दुधामध्ये केसर घालून ठेवलं होतं, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. सुंदर असा कलर येतो, चवीलासुद्धा छान लागतं. त्याच्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट घालायचेत आणि साखर घातल्यावर जास्त वेळ याला वर ठेवायचं नाही, 2 ते 4 मिनिट पुरेसे झाले. तर तुम्ही पाहू शकता एक छान अशी उकळी फुटली 4 मिनिटाच्या नंतर, तर आपली ही खीरसुद्धा तयार झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिखटेचा पदार्थ म्हणजे एकदम चटपटीत आपल्याला चटणी करायची. त्याच्यासाठी आपल्याला इथं घ्यायची आहे कोथिंबीर. 1 कप कोथिंबीर घ्या, त्याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहे 2 ते 3 चम्मच. त्याच्यानंतर आपल्याला पाऊण वाटी इतकं दही घालायचं आहे, 4 मिरच्या घालायच्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडीशी साखर घालायची. जे चालतं ना उपवासाला ते मीठ घालायचं आहे आणि अर्धा इंच आलं घालून एकदम छान याची पेस्ट बनवून घ्यायची, म्हणजे चटणी ही तयार करायची आहे. याला दही घातलं होतं तर पाणी लागणार नाही, हवं असेल तर तुम्ही थोडंफार पाणी टाकू शकता. तर आपली ही चटणीसुद्धा तयार झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला करायचे आहे शाबूचे वडे. आता इथं 2 ते 2.5 कप मी शाबू भिजत घातला होता, त्याच्यामधला आपण अर्धा घेणार आहोत. तर अर्धा शाबूसाठी आपल्याला लागणार आहेत बटाटे. तर 3 बटाटे आहेत, उकडून घेतलेले होते आणि 4 कोरडे आहेत बरं का. एकदम गरम घ्यायचे नाहीत, नाहीतर ओलसरपणा असतो त्याच्यामध्ये. एका तासाच्या नंतर हे घातले ना तर एकदम कोरडे असे होतात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाऊण वाटी इतकं शेंगदाण्याचं जाडसर असं कूट. त्याच्यानंतर आपल्याला तर जिरे तुम्ही वापरत असाल ना तर जिरे घालून घ्या, कोथिंबीर घालायची आणि घालायचा आहे मिरचीचा ठेचा. तर 6 मिरच्या होत्या, एकदम तुकडे करून टाकले नाहीत मी, त्याचा ठेचा करून घेतला आणि या पद्धतीने घालून घेतला आहे. आता काय करायचं आहे, हाताला आपल्याला थोडंसं पाणी लावायचं किंवा तेल लावायचं आणि या पद्धतीने आपल्याला याचा एक गोळा करून वडा तयार करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आपला हा शाबू भिजलेला आहे, त्याच्यामुळं वडेसुद्धा एकदम छान असे होतात, क्रॅक वगैरे अजिबात पडत नाहीत त्याला. तर तुम्ही पाहू शकता आपले वडे हे तयार झालेले आहेत. यालासुद्धा तेल आपल्याला हलकं गरम पाहिजेत नाही, छान कडकडीत गरम तेलामध्ये हे वडे सोडायचे आहेत, नाही तर खूप तेलकट होतात. ज्या पदार्थात बटाटा आपण वापरतो ना तेव्हा तेलाचं टेम्परेचर एकदम हाय पाहिजे तरच हे तेलकट होत नाहीत, नाही तर एकदम तेल शोषून घेतात आणि तेलकट ही रेसिपी होते. त्याच्यामुळं काय करायचं आहे, सुरुवातीलाच आपल्याला कडकडीत तेल गरम करायचं आणि या पद्धतीने आपण हे वडे घालून दोन्ही साईडला मस्त असे हे तळू द्यायचे आहेत. एकदम छान लागतात चवीला, बाहेरून एकदम क्रिस्पी होतात, आतमधून एकदम सॉफ्ट होतात. तर तुम्ही पाहू शकता एक 4 मिनिटाच्या नंतर मस्त आपले वडे हे तयार झालेले आहेत. आता बऱ्याचशा रेसिपी आपल्या उरकलेल्या आहेत. सगळ्यांच्या आवडती जी राहिली साबुदाण्याची खिचडी, त्याच्यासाठी आपल्याला इथे शेंगदाणे लागणार आहेत. तर एक वाटी मी शेंगदाणे सुरुवातीला तेल आपलं गरम होतं ना तळलेलं, त्या तेलामध्ये घालून छान असे याला तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही मस्त असे गुलाबी कलर येऊपर्यंत आपण याला तळून घेतलेले आहे. एकदम करपू द्यायची नाहीत, तर छान असे तळून घेतलेले आहे. शाबूसुद्धा छान असा भिजलेला आहे. 1.5 कप इतका आपल्याला शाबू आहे. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं, त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. तर अर्धा चम्मच जिरं घातलं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आपण मिरचीचे तुकडे करून इथं घातलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला बटाटा घालायचा आहे. तर एक बटाटा आहे, वरचे साल काढून बारीक असे काप करून याच्यामध्ये मी घातलेले आहेत. तेलामध्ये केव्हाही बटाटा घातला ना खूप लवकर मऊ पडतो, त्याच्यामुळे आपल्याला तेलामध्येच घालून घ्यायचा आहे. तेलामध्ये घालून झाला की छान याला परतून घ्यायचं, सारखं सतत याला हलवत राहायचं, म्हणजे हे तळाला लागणार नाही आणि करपणारसुद्धा नाही. 1-2 मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा हा मऊ झालेला आहे. मऊ होईपर्यंत आपल्याला याच्यात शाबू टाकायचा नाही. जेव्हा शाबू टाकूत ना तेव्हा हा शिजला नाही जाणार, त्याच्यामध्ये तेलामध्ये छान असा याला शिजू द्यायचा आहे. त्याच्यानंतर जो शाबू होता ना तो याच्यामध्ये घालून घ्यायचा. चवीपुरतं त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ उपवासाचं. त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची आणि हलवून घ्यायचं.
तर पहा, याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट किंवा शेंगदाणे आताच घातलेले नाही, छान याला सुरुवातीला परतून घ्यायचं, चांगलं हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला जाडसर असा केलेला पाऊण वाटी इथं शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. थोडंसं जाडसर करा म्हणजे हा एकदम मोकळा आणि लुसलुशीत आपला साबुदाण्याची खिचडी ही तयार होते. तर सुरुवातीला आपल्याला शेंगदाण्याचं कूट आपण घालून घेतलंय, हलवून घ्यायचं छान याला आणि त्याच्यामध्ये नंतर आपल्याला घालायचे आहे जे तळून ठेवले होते ना शेंगदाणे, ते याच्यामध्ये घालून घ्यायचे. अजून परत याला हलवायचं आणि झाकून ठेवून मस्त एक धंदाने त्याला वाफ काढून घ्यायची. अगदी जास्त वेळ नाही, एक 3 ते 4 मिनिट गॅस बंद करायचा आणि एक वाफ काढून घ्यायची. तर पाहू शकता मस्त अशी आपली ही मोकळी साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. पाहता पाहता पूर्ण थाळी आपली ही तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचे, सर्व थाळी ही वाढायला घ्यायची. तर पाहू सुरुवातीपासून आपले पदार्थ काय काय झालेत ते. तर सुरुवातीला ताटामध्ये आलेली आहे चटणी, त्याच्यासोबतच आपण खीरसुद्धा इथं केलेली आहे. त्याच्यानंतर एकदम मस्त असे आपले हे लाडू बनलेले आहेत. या पद्धतीने केल्यानंतर 8 दिवस तुम्हाला काहीही उपवासाला करायची गरज नाही, एकदम मस्त असे राहतात 8 दिवसाच्या नंतरसुद्धा हे. त्याच्यानंतर आपले वडे आणि फ्रेंच फ्राईज हे सुद्धा तयार आहेत. गरमागरम पुरी आणि एकदम मऊ आणि लुसलुशीत आपली ही साबुदाणा खिचडी. तर या पद्धतीची ही नटलेली थाळी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे.